माधवनगर हायस्कुल व श्री गजानन शताब्दी मिल्स प्राथमिक शाळा संयुक्त शिक्षण सप्ताह साजरा. सांगली शिक्षण संस्थेच्या सर्व प्राथमिक व माध्यमिकमध्ये केंद्र शासनाच्या राष्ट्रीय शिक्षण सन 2020 पासून दरवर्षी शिक्षण सप्ताह साजरा केला जातो. यावेळी ग्रामपंचायत सरपंच अंजू तारो, उपसरपंच राजकुमार गाडगे, शाळेचे मुख्याध्यापक विघ्नराज ताम्हणकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच शाळेचे शिक्षक उत्तमराव पाटील सर यांनी सर्वांचे स्वागत करून शिक्षण उपक्रम दिनांक 22/7/2024 ते 28/7/2024 अखेर शाळेतील शासनाच्या धोरणानुसार दररोज 7 दिवस घेतलेल्या उपक्रमाची माहिती दिली. जोशी मॅडम यांनी शाळेतील वर्षभर चालणाऱ्या उपक्रमाची माहिती दिली. वशीकर मॅडम यांनी शाळेतील मुख्य गरजा काय आहेत ते सांगितले. प्राथमिक शाळेच्या मनीषा जाधव यांनी थोडक्यात शाळेची माहिती दिली. यावेळी शाळेतील शिक्षिका विद्या माळी, सुतार madam, Kulkarni madam, Ughade sir, Nilkanth madam, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका गंगा तिरकर मॅडम, शिल्पा पाटील मॅडम, अलका पाटील मॅडम, सामाजिक कार्यकर्ते सचिन शहा, पत्रकार राजेंद्र पाटील, पत्रकार महेश पवार उपस्थित होते. सांगली प्रतिनिधी राजेंद्र पाटील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.